नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मागे झालेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसला होता. तिथे उत्तेजनार्थ या बक्षिसावर समाधान मानावं लागलं. खरं तर बकासूरला तिथे द्वितीय दुसरा नंबर मिळाला होता, पण शेवटी निकालावर गाडी फॉल झाल्यामुळे कमिटीने उत्तेजनार्थ असा बक्षीस दिलेला होता बकासूर आणि मुरुमच्या सुंदरला. खरं तर तिथं महत्त्वाचं होतं गुलाल. कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल हे किती महत्त्वाचं असते सर्व बैलगाडा मालकांना माहिती आहे. जेवढे कठीण परिश्रम घेत असतात, मेहनत घेत असतात, त्या मेहनतीला खरं तर फळ कुठं मिळत असतो तर ते हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल जरी मिळाला तरी प्रत्येक मालकाला समाधान मिळत असतो. तर आपल्या बकासूर दशम हिंदकेसरी ओरिजिनल आहे. असे गुलाल बघायला गेले तर मला वाटते 14 ते 15 हिंदकेसरी मैदानात गुलाल झालेले आहेत आपल्या बकासूरचे. तर आत्ता बकासूर कोणत्या मैदानात येणार आहे? उद्या वार मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप देखील आगळं वेगळं आहे. प्रथम क्रमांक नेकलेस आहे 12 ग्रॅमचं, द्वितीय क्रमांक चेन आहे 1 तोळ्याची, तृतीय क्रमांक चेन आहे 7.5 ग्रॅमची, चतुर्थ अंगठी, पंचमला कानातली फुलं, षष्टमला लेडीज अंगठी, सप्तमला कानातली फुलं, अशी सोन्याच्या स्वरूपात सर्व बक्षीस आहेत. म्हणून हे आगळं वेगळंच मैदान आहे. हे मैदान बघायला देखील खूप मजा येणार आहे, कारण की सर्व इथे बरेच टॉपचे नंदी आपल्याला विसापूर मैदानात उद्या पळताना दिसणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर. तर उद्या ह्या मौजे विसापूर मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसेल. तर उद्याच्या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.